नमस्कार. आता पाहूया सिंह राशीचं 2024चं भविष्य. सिंह राशीच्या व्यक्तींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सिंह राशीची माणसं ही त्यांच्या नियमबद्ध आणि शिस्तीच्या वागण्यामुळे फारशी आजारी पडतच नाहीत. त्याचप्रमाणे यावर्षी देखील त्यांना आरोग्यपूर्ण जीवन जाणार आहे. फक्त जानेवारी ते सप्टेंबरमध्ये थोडी काळजी घ्यायला हवे, कारण छोटीशी जखम किंवा दाताचं दुखणं हे उद्भवू शकतं. पण नेहमीप्रमाणे व्यायाम चालू ठेवा, काही प्रॉब्लेम विशेष वाढणार नाही. निवडणूक किंवा कोणत्याही गावातील आपल्या ऑफिसमधील तुम्ही कोणत्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रामधलं नेतृत्व तुमच्याकडे चालू होण्याची शक्यता आहे. तुम्ही प्रसिद्ध होण्याचे योग आहेत. तुमच्या हाताखालची व्यक्ती तुमचं ऐकतातच, पण तुमचे बॉससुद्धा तुमच्या शब्दाला मान देतील ह्या वर्षी. दुर्मिळ वस्तू, दागिने, घरातील इंटिरियर, ब्रँडेड वस्तू यावर सिंह राशीच्या व्यक्ती नेहमी खर्च करतात. त्याप्रमाणे ह्या वर्षी देखील भरपूर पैसा मिळवाल आणि भरपूर खर्च कराल. यावर्षी दानधर्म देखील कराल असे योग दिसून येते. परदेशाशी संदर्भात काहीतरी काम तुम्हाला मिळेल आणि त्यातून चांगले उत्पन्न मिळेल. जमिनीच्या व्यवहारातून देखील पैसे मिळण्याचे योग दिसून येतात. एप्रिल आणि जून हे 2 महिने जरा खर्चाचे राहणार आहेत. अचानक खर्च, जरा मोठा खर्च म्हणजे उद्भवू शकतो. 2024मध्ये सिंह राशीच्या कुटुंबासंदर्भात जी कामं अडकलेली आहेत ती मार्गी लागण्याचे योग दिसून येते. काहीतरी मंगल कार्य घडण्याची शक्यता आहे. जानेवारी ते सप्टेंबर ह्या काळामध्ये नवीन घर किंवा गाडी घेण्याचे योग दिसून येत आहेत. नोकरी करणाऱ्या सिंह राशीच्या व्यक्तीसाठी मोठी नोकरी, मोठे पद, मोठे प्रोजेक्ट असे मिळण्याची शक्यता आहेत. त्यामुळे जबाबदाऱ्या पण मोठ्या येणार आहेत. हां, कामाचे प्रेशर येऊ शकते. खास करून जून ते डिसेंबर हा काळ तुमचा थोडा धावपळीचा जाणार आहे, पण पैसा मात्र भरपूर मिळेल. सिंह राशीची माणसांचं आयुष्य असतं ना, ते साधारण असंच असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ते सहज पेलतील. कोर्टाचं काम जे तुमचं अडकलं होतं एवढ्या वर्ष, ते आता मोकळं होण्याचे योग आहेत. स्त्रियांनी त्यांच्या पाळीविषयी काही जर समस्या छोट्या जरी उत्पन्न झाल्या तरी ताबडतोब डॉक्टरांकडे जाणे आवश्यक आहे. ह्याचं कारण ती समस्या ना थोडी वाढण्याची शक्यता आहे. पती पत्नीच्या नात्यामध्ये ना काहीतरी थोडेसे गैरसमज निर्माण होतील किंवा त्यांच्या घरातील कोणातरी आईवडिलांमुळे म्हणा, भावंडांमुळे म्हणा, पती पत्नींमध्ये म्हणजे त्यांच्या नात्यामध्ये काहीतरी गैरसमज निर्माण होतील आणि जे की त्यांच्या स्वतःमुळे नसणार आहेत, तर घरातल्या कोणातरी माणसामुळे, आईवडिलांमुळे म्हणा, भावंडांमुळे म्हणा, अगदी मुलांमुळे सुद्धा काहीतरी वादावादी होऊ शकते, गैरसमज निर्माण होऊन जून ते डिसेंबर ह्या काळातच.
साधारण जानेवारीपासूनच ह्या कुरबुरी सुरू होताना दिसत आहेत. तर ह्या काळामध्ये थोडं जरी काहीतरी खटकलं ना तर ते एकमेकांशी बोलून, परस्परांशी बोलून हे सोडवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर हे ना खूप टोकाला जाऊ शकतं. काहीतरी नवीन शिकण्याचं ठरवाल तुम्ही आणि ते शिकाल त्याप्रमाणे. त्याचबरोबर परदेश गमनाचे योग दिसून येत आहेत. व्यापारी लोकांसाठी जानेवारी ते ऑगस्ट ह्या काळामध्ये कामात काहीतरी मोठा बदल दिसून येतो आहे. म्हणजे नोकरी सोडून व्यापार करणं किंवा एक व्यापार सोडून दुसरा व्यापार करणं किंवा नवीन पार्टनर घेणं किंवा अजून म्हणजे दुकानाची एखादी नवीन शाखा सुरू करणं, या कुठल्याही गोष्टीमुळे कामात तुमच्या प्रगती आणि फायदा हे दोन्हीही होणार आहे.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.